नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चोर आणि पोलीस या भागावरून येणारा जो काही पोलीस भरतीचा प्रश्न आहे, या पोलीस भरतीच्या प्रश्नाचं विश्लेषण तसेच सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये हा भाग तुम्हाला पेपरमध्ये पाहायला मिळतो. हा भाग सोडत असताना बेसिक काही कन्सेप्ट आहेत, हे कन्सेप्ट आपल्याला शिकून घ्यायचे आहेत, ते लक्षात घ्या. आता प्रश्न सोडवत असताना आपल्याला त्यांनी जे सांगितलेलं आहे तो प्रश्न आपल्याला सोडून घेऊ. यांनी सांगितले बघा, सहा मिनिटानंतर चोर आणि पोलीस यांच्यातील अंतर किती असेल, सहा मिनिटानंतर सांगितले. जसे की याच्यात वेगवेगळे प्रश्न पण आपल्याला सोडवता येतील, हा बेसिक कन्सेप्ट पण आपल्याला पाहता येईल. पण त्यांनी आपल्याला सहा मिनिटानंतर चोर आणि पोलीस यांच्यामधलं अंतर किती असेल हा प्रश्न विचारलाय. आपण बेसिक त्या प्रश्नाचा विचार करू. समजा इथे आपल्याकडे पोलीस आहे आणि इथून पुढे दोनशे मीटर अंतरावर चोर आहे हे लक्षात घ्या, ठीक आहे. आणि याचा वेग जर पाहिला तर तो दहा किलोमीटर प्रति तास आहे आणि यांचा जो वेग आहे तो अकरा किलोमीटर प्रति तास आहे. आणि हा आता याला पकडण्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि सहा मिनिटानंतर त्यांच्यामध्ये किती अंतर आहे हे आपल्याला सांगायचं आहे. मग आपल्याला अंतर काढायचं असेल तर अंतराचं सूत्र आहे आपलं, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ गुणिला पाच छेदामध्ये अठरा, अशा पद्धतीचं आपलं सूत्र आहे. मग वेग किती, तर यांच्यामध्ये असणारा ऍक्च्युअल वेग घ्यावा लागेल. खरा वेग किती आहे ते लक्षात घ्या. हा अकरा आहे आणि हा दहा आहे, परंतु यांच्यामध्ये फक्त एक किलोमीटरचा, म्हणजेच एकाच दिशेने जातात ते, एकाच दिशेने, आणि एकाच दिशेने जर जात असतील तर वेगाची वजाबाकी होते, म्हणजे खरा वेग असतो अकरा मायनस दहा म्हणजेच एक किलोमीटर प्रति तास हा त्यांच्यामध्ये असणारा खरा वेग आहे. म्हणून इथे आपण घेणार एक गुणिले वेळ. आता त्यांनी सांगितलं तुम्हाला सहा मिनिटानंतर, आपल्याला इथे सहा घ्यायचा आहे, परंतु मिनिट जे काही दिलेले आहे सहा मिनिट, या मिनिटाला तुम्हाला सेकंदामध्ये कव्हर करायचं आहे, म्हणून सहा गुणिले साठ बरोबर तीनशे साठ सेकंद. कारण का तर आपला वेळ हा नेहमी कशामध्ये असतो, सेकंदामध्ये असतो, म्हणून इथे घेत असताना तुम्हाला घ्यायचे आहे तीनशे साठ सेकंद गुणिले पाच छेदाचा अठरा. बेसिक एवढाच प्रश्न आहे हा, आणि सिंपल पद्धतीने आपण याला सोडू शकतो. अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, म्हणजेच एक गुणिले वीस गुणिले पाच म्हणजेच वीसा पंचे शंभर, म्हणजेच सहा मिनिटानंतर त्यांच्यामध्ये असणारं जे काही दोनशे मीटरचं अंतर होतं त्यातलं ते अंतर कमी होऊन किती झालेलं असेल, शंभर मीटर इतकं अंतर झालेलं आहे. म्हणून या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजे शंभर मीटरचं अंतर त्यांच्या दोघांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आता समजा फॉर एक्झाम्पल त्यांनी जर असं विचारलं असतं की किती वेळानंतर चोर पकडला जाईल, किती वेळानंतर चोर पकडला जाईल, तर मी इथे घेतो चोर पकडण्यासाठी लागणारा वेळ.
लागणारा वेळ. जर समजा चोर पकडायचं असेल तर त्याला किती वेळ लागला असता हे जर सांगायचं असेल तर आपल्याकडे सूत्रे वेळ बरोबर अंतर भागाकारामध्ये वेग गुणाकारात अठरा छेदाचा पाच. अंतर किती होतं तर अंतर त्यांच्या दोघांमध्ये दोनशे मीटरचं होतं, बरोबर आहे. वेग त्यांच्यामध्ये किती वेग होता एक गुणिले अठरा छेदामध्ये पाच, म्हणजेच पाच चोक वीस, चाळीस गुणिले अठरा म्हणजेच अठरा चोक बहात्तर. म्हणजेच त्यांनी जर त्यांनी सांगितलं असतं की किती मिनिटानंतर सॉरी किती सेकंदानंतर चोर पकडला जाईल तर तो सातशे वीस सेकंदानंतर काय झाला असता, चोर पकडला गेला असता. बेसिक आपल्याला त्यांनी सांगितलं होतं फक्त सहा मिनिटानंतर त्यांच्या दोघांमध्ये किती अंतर असेल तर सहा मिनिटानंतर त्यांच्यामध्ये शंभर मीटरचं अंतर असेल. हे आपला प्रश्न आहे. आणि हा मात्र जर त्याचा पकडण्याचा वेग जर विचारला असता तर एक छोटा कन्सेप्ट आपण तिथे घेतलेला आहे. सेम असंच उदाहरण पुन्हा एका एका उदाहरणामध्ये घेऊ ज्यामध्ये तुम्हाला हा जो काही सगळा कन्सेप्ट आहे सेम त्यामध्ये चोर पकडण्यासाठी लागणारा वेळ किती असतो हे काढण्याचा आपण प्रयत्न करू. व्हिडिओ आवडलाच नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि असे जे काही प्रश्न असतील जे तुम्हाला समजले नाहीत हे आम्हाला पाठवण्याचा प्रयत्न करा. हा आमचा संपर्क क्रमांक आहे, याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि तुमची जी काही उदाहरणं आहेत ही उदाहरणं यशा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला यूट्यूबद्वारे पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.